शिवसेना एकनाथ शिंदेंची, विधानसभा अध्यक्षांचा निकाल, खोपोलीत शिवसैनिकांचा जल्लोष. शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच असा निकाल लागताच खोपोली शहरात शिवसैनिकांकडून फटाके फोडून आणि पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. शिवसैनिकांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली.
आमदार महेंद्र थोरवे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना!
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांची असल्याचा निकाल बुधवारी संध्याकाळी दिला. त्यानंतर शिवसेनेच्या खोपोली शहर मध्यवर्ती कार्यालयाबाहेर हा जल्लोष साजरा करण्यात आला.
ऐतिहासिक निकाल महाराष्ट्राच्या पटलावर विधानसभेचे सभापती अध्यक्ष अध्यक्ष नार्वेकर साहेब यांच्या वाचनातून तो निकाल आला, तो माध्यमांसमोर आज आहे, टी व्ही समोर आहे. खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची. आज खऱ्या अर्थाने स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब साहेब बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न ते वरून पाहत असतील की खऱ्या अर्थाने आजचा निकाल लागलाय आणि तमाम महाराष्ट्रातला शिवसैनिक, देशभरातला गर्व से कहो हम हिंदू आहे असा सगळा शिवसैनिक आज प्रचंड खुश आहे आणि प्रचंड आनंदी आहे की खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची, खरी शिवसेना ही बाळासाहेबांची.
खरं सांगायचं गेलं तर आज खऱ्या अर्थाने प्रत्येक तळागाळातल्या शिवसेनेला एक अभिमान वाटेल असा एक निर्णय विधानसभेचे अध्यक्ष यांनी आज शिवसेनेच्या बाजूने दिलेला आहे. हा सर्वस्वी आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, तसेच सर्व शिवसैनिकांचा हा विजय आहे. आणि काल परवापर्यंत जे आम्हाला सारखे टोचून बोलत होते, उद्या तुम्ही उडणार, परवा उडणार, आज त्यांच्यासाठी ही मोठी चापरात दिलेली आहे. आणि याचा आम्ही खरोखर आम्हाला एक आनंद झाला आहे. प्रत्येक शिवसैनिकांना, तळागाळातल्या शिवसैनिक याचा आनंद झाला आहे आणि त्याचा आनंद आम्ही इथे आज आम्ही आज साजरा करत आहोत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार महेंद्र थोरवे जिंदाबाद अशी घोषणाबाजी यावेळी करण्यात आली.
थोरवे साहेबांचा शिवसेना, शिवसेना, महेंद्र शेठ थोरवे साहेबांचा
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, महेंद्र शेठ आगे बढ़ो.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.